पण एक अशी पण एक चर्चा आहे की तिथे प्रकाश सोळंके हे फार आक्रमक आहेत आणि धनंजय मुंडे यांचं जे काही चाललंय तर त्यामुळं धनंजय मुंडे यांनी शरद पवारांचा जो उमेदवार आहे त्याला छुपा पाठिंबा दिला, अशी एक दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे तिकडे.
मी काय म्हणलो की प्रत्येक राजकीय नेत्याला वेगळ्या वेगळ्या मतदारसंघामध्ये मानणारा एक वर्ग असतोच असतो. म्हणजे आता धनंजय मुंडे असतील ते त्यांचा सगळीकडे रेपो आहे. मी म्हणलं तसं पंकजा मुंडे कुठे गेल्या तरी त्या इशाऱ्यावर किंवा धनंजय मुंडे हे करू शकतात. पण पाठिंबा जरी दिला तरी त्या समीकरण तसे जुळतात का हे पण महत्वाचं आहे आणि त्याचा इफेक्ट होतो का हे निकालानंतर. आता मागच्या निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये जे अपक्ष उमेदवार उभा होते वेगळ्या वेगळ्या पक्षाकडून, त्यांच्याबद्दल प्रत्येक ठिकाणी असं चर्चा झालीच, आरोप झालेच की बाबा ह्याला याचा पाठिंबा आहे, हा ह्यानं उभा केला, तो त्यानं उभा केला. पण ते शेवटी पक्षाचं एक वोट बेस असतो. त्या दृष्टीने आता ते दिलाय नाही दिलाय हे आरोप काही रेकॉर्डवर नाहीत किंवा त्यांना कुठं त्यांची कोणाशी बैठक झाली हे आपल्याला तेवढा स्ट्रॉंग सोर्स नाही. त्याच्यामुळे आजच आपण धनंजय मुंडेच्या क्रेडिबिलिटीवर शंका उपस्थित करणं किंवा त्यांच्या भूमिकेवर चर्चा करणं मला आता आज घडीला संयुक्तिक वाटत नाही.
बाकी जिल्हाभरात काय भूमिका असेल त्यांची? सध्या परळीमध्ये झाली आहे युती भाजपसोबत, बाकी जिल्हाभरात काय त्यांचं नेतृत्व असणार आहे किंवा काय भूमिका असणार आहे त्यांची?
नाही, मी सांगितलं तुम्हाला की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे प्रत्येक मतदारसंघ आणि एक नेता अशी ही पूर्वीपासून जशी 1999 ला राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासूनची एक परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, धनंजय मुंडे ला भूमिका म्हणजे ते पक्षासाठीच घेतील असं गृहीत धरू, त्यांना दुसऱ्याला मदत करून गेन काय होणार आहे? ठीक आहे, आज पक्षांतर्गत प्रकाश सोळंके असं आपण थोड्या वेळासाठी समजू की त्यांचे विरोधक आहेत, परंतु भाजपला त्याच्यातून काही मदत होणार आहे किंवा दुसऱ्याला मदत होणार आहे ह्याच्यातून गेन धनंजय मुंडे गेन काय करू शकतील? तर त्याच्या ज्या ज्या वेळेस पक्षाला त्या त्या ठिकाणी गरज लागेल. आता सभा इथं एक तर ड्युरेशन कमी आहे, त्याच्यामुळे फार सभा फार होणार नाही. त्या त्या टायमाला धनंजय मुंडे वरिष्ठ नेते आल्यानंतर ते उपस्थित राहतीलच. दुसरी गोष्ट, जिथं काही स्थानिक बैठका होतील त्यांना मानणारा जो काही वर्ग आहे त्यांना तो पक्ष सांगेल ते असं करतील. पण मी तुम्हाला तेच म्हणलं की भूमिकेबद्दल आज चर्चा करणं आणि शंका घेणं, आज ते त्या पक्षात आहेत, पक्षाचे नेते जरी मंत्री नसले तरी स्टार प्रचारक आहेत, पक्षी नसले मंत्री नसले तरी त्या पक्षाचे ते मोठे नेते आहेत. त्यामुळे ते काही वेगळी भूमिका घेऊन आणि असं काही वेगळं मला असं सध्या तरी त्याबद्दल काही चर्चा फारशी वाटत नाही.